मित्रांनो, व्यवसाय करणं ही केवळ कमाईसाठीची गोष्ट नाही, तर स्वप्नांना आकार देण्याचा प्रवास आहे. आणि ह्या प्रवासात प्रेरणा, जिद्द आणि चिकाटी ह्या तीन गोष्टी तुमचं अख्खं आयुष्य बदलू शकतात. सुरुवात लहान असू शकते, पण मोठी स्वप्ने बघा. प्रत्येक अपयश तुम्हाला काहीतरी नवीन शिकवणार. त्याला कमीपणा समजू नका, त्यातून पुढच्या यशासाठी तयारी करा. तुमचं ध्येय स्पष्ट ठेवा. किती पण संकट आली तरी मागे हटू नका. व्यवसाय सुरू करणं सोपं आहे, पण तो टिकवणं हे खऱ्या कष्टाचं काम आहे आणि हेच कष्ट तुम्हाला यशाकडे घेऊन जातील. हे बघा, कधी कधी आपल्याला वाटतं की आपल्याकडे वेळ कमी आहे, माणसं नाही आहेत, साधनं नाही आहेत, पैसा नाही आहे, मोटिवेशन नाही आहे, कित्येक अडचणी आहेत. पण मी तुम्हाला सांगतो, तुमच्या जिद्दीचा, मेहनतीचा सामना तुम्ही कोणत्याही अडथळ्याशी करू शकता. हे बघा मित्रांनो, आजचा संघर्ष म्हणजे उद्याच्या यशाचं बीज आहे. म्हणून संघर्षाला काय घाबरू नका, त्याचा स्वीकार करा, त्याच्यावर विचार करा, कृती करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. व्यवसाय काय फक्त पैशानं साधत नाही, तो तुमच्या धाडसानं, मेहनतीनं मोठा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, व्यवसाय करा, सुरू करा, तो टिकवा, तो मोठं करा. आणि माझे हे जर विचार आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओत आपण भेटू अशाच एका छान विषयाला घेऊन. तोपर्यंत पुढे चला, थांबू नका, कारण तुम्ही एक ना एक दिवस यशस्वी नक्की होणार आहे.